आपण आता जेव्हा सर दुकानात विकत घ्यायला जातो तेव्हा तुम्हाला बॉयलरची छोटी अंडी कधी बघितली का? कारण तुमच्या डोक्यामध्ये आणि आपल्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये एक कन्सेप्ट फिक्स करून ठेवला त्यांनी, बडा बडा देखके दो भैया,
हम्म.
बरोबर. त्याच्यामुळे ते बडा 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 त्याला सर इंजेक्शन ते लय लफडं, लय मोठं लफडं येते. त्याच्यानंतर नाही नाही मी नाही त्याच्यावर आपलं अहो सर सोनं आहे आपण चोवीस कॅरेट प्युअर गावरान.
मग ह्या भानगडीत आपण पडत नाही. गुणवत्ता.
<laughs> आणि सर एक आता जर मी प्रश्न जर विचारला की ती छोटी अंडी कुठे आहेत सर, ती छोटी अंडी सगळी उचलणाऱ्या भरपूर मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत हा, ते उचलणारी अंडी, छोटी अंडी. आणि त्याला मग सर पेंटिंग होतं छापत्तीमध्ये म्हणा किंवा अजून त्याच्यामध्ये भरपूर टेक्निक आलेले आहेत. पेंटिंग होतं, पेंटिंग झाल्यानंतर सर बरोबर सर कॉस्ट्युम आहे सर त्यांचा. म्हातारा जर असेल तर टोपी पायजामा बिजामा घालून असतो एकदम परफेक्ट. आता बांद्रामध्ये सर म्हातारी यायची कुठून आहे का संबंध? नाहीये. पण तुमच्या जर तुम्ही अभ्यास केला तर जर्मनचा तो डबा, त्याच्यामध्ये तूस असतो आणि एक म्हातारी किंवा म्हातारच बसलेला असतो सर विकायला बरोबर चौकामध्ये. आणि लाल लाल कलरचे असे अंडे असतात बघा, ते ती अंडी आहेत सर ती की आपल्याला गावरान म्हणून विकतात.
हम्म. हे बघ, खराब आंबा आम्हाला ओळखता येतो, पण त्याच्यावरती ते डाग असतात किंवा काय असतं किंवा लिबलिबीत झालेला असतो.
हां बरोबर बरोबर.
मग खराब अंड कसं ओळखायचं?
खराब अंडा सर फोडल्याशिवाय नाही.
काय पर्याय नाही, त्याशिवाय काय पर्याय नाही.
आणि ओळखाय सर तुम्ही जे म्हणलं ना, जे आपलं प्युअर गावरान अंडा आहे ना सर, ते जर फोडलं ना त्याचा जो बल्क असतो ना आतमधला तो जरा डार्क कलरचा असतो, बरोबर. आणि जे बॉयलर किंवा हायब्रिड बिब्रिड तुम्ही जे चौका बिवकातून इकडून तिकडून अंडी घेत असाल, तुम्ही जर ती अंडी फोडली गावरान म्हणून तर त्याच्यामध्ये बॉयलरचा जो बल्क असतो ना सर, फेंट फेंट, तसाच अंड्याचा बल्क तो पण असतो.